भिवंडी तालुक्यातील खांडवल गाव येथे कलशारोहण विधी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. गुरुवर्य बालयोगी श्री सदानंद महाराज बाबा तुंगारेश्वर आश्रम पारोळ वसई यांच्या शुभहस्ते कलशारोहण विधी करण्यात आला. यावेळी खांडवल व परिसरातून अनेक वारकरी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कलशाची खांडवल गावातून भव्य मिरवणूक सोहळा, पूजा व हवन विधी, बलिदान व पूर्णाहुतीनंतर महाआरतीचे आयोजन देखील करण्यात आले होते. विशेष म्हणजे सदानंद महाराजांच्या शुभहस्ते कलशरोहण व बालयोगी सदानंद बाबांचा दर्शन सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. सामुदायिक हरिपाठ कीर्तन हबप चंद्रकांत महाराज सूर्यवंशी बारामती इंदापूर यांचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. जागर भजन ओमसाई मंडळ भिवंडी यांचे करण्यात आले. त्यासोबतच महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. व्यवस्थापक जय हनुमान सप्ताह कमिटी मंडळ खांडवल यांच्या वतीने सर्व कलशारोहण विधी आयोजित करण्यात आली होती. गावदेवीचे पुजारी प्रकाश काथोर पाटील, पोलीस पाटील व मार्गदर्शक हबप काकडा महर्षी श्री लक्ष्मण महाराज पाटील यांच्या विशेष सहकार्याने हे सर्व कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. या सर्व धार्मिक कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठा सहभाग दर्शवला. यावेळी काही उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सोबतच पोलीस पाटील प्रकाश कातोर पाटील यांनी देखील या कलशारोहण विधी दरम्यान आपले मनोगत व्यक्त केले आहे.
प्रकाश कातोर पाटील, खांडवल गावचा पोलीस पाटील आहे मी. हे जे मंदिर होतं, लहानपणापासून मी इथे असताना या मंदिराची बरीचशी दुर्बल अवस्था झाली होती. काही त्या अनुषंगाने आम्हाला ते देवाचा आशीर्वाद खूप आनंदाने मिळून घेतला असताना त्या मंदिराची स्थापना केली. पडीत असलेलं मंदिर आम्ही स्वतःहून, मी स्वतः त्या पुजारी असताना त्या मंदिराची अशा पद्धतीने उभारणी केली का मन लोकांची एकत्र मिळून आम्ही हा जो कार्यक्रम आजच्या दिवसाला राबवलेला आहे, कलशविधीचा कार्यक्रम जो केला, त्या कलशविधीच्या कार्यक्रमानुसार इतका लोकांना मनमोहक आनंद मिळून आणि त्याचा आनंद सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन आम्ही सर्वांनी एकत्र मिळून त्याचा कार्यक्रमाचा सण एक प्रकारचा असा उत्सव जोरजोरात साजरा करून एकत्र येऊन आणि आनंदात पार पाडला. आणि संध्याकाळी 6 वाजता सदानंद बाबा आले, त्यांचा मिरवणूक सोहळा आणि दर्शन सोहळा इतका जोरात आनंदात पार पडला की भव्यतव्य का माझ्या मनात इतका आनंद उसळला का पूर्ण गावात दोन्ही आनंदाचा खेळ पसरून गेला आणि आम्हाला सदानंद बाबांचा लाभ मिळाला. हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय गावदेव.
गावात आज खांडवल गावामध्ये गावदेवाच्या मंदिराचं कलश पूजन झालं. सकाळी यात्रा निघाली कलश घेऊन आणि आता संध्याकाळी भजन होते. आमच्या निमित्ताने सदानंद महाराज आमच्या गावात आले, त्यांचे आभार.
हा कार्यक्रम संपन्न केला. त्यानंतर आपण बाबांचं 8 वाजता ते 7 ते 8 दरम्यान आपण कलशाची खांडवल गावातून भव्य मिरवणूक सोहळा आपण पाहिला.
पूर्वक स्वागत आहे. अर्थातच जय हनुमान सप्ताह कमिटी मंडळ खांडवलच्या वतीने बालयोगी श्री सदानंद बाबा महाराज आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्करोमि. ही कलशाच्या वरती अक्षत व्हाव्यात. कलश संभे विष्णू कंठे रुद्र समाधृतः मुले तत्रोदमाधुरी गणास्पदाः. चार वेळेला पाणी घाला. कामना संपूर्णता सिद्ध्यर्थ सकल खांडवळ ग्रामस्थित देवता कलश पूजन.
तुंगारेश्वर आश्रम पारोळ वसई तालुका वसई यांचं या ठिकाणी या पवित्र व जागृत देवस्थानात वृक्षवल्ली आणि डोंगर दऱ्यांच्या साक्षीने दीर्घकाळ वास्तव्य सदानंद महाराजांच्या पुढील साधनेचा प्रारंभ झाला. या साधनेद्वारे बाबांनी बऱ्याच सिद्धी अवगत केल्या.
कोणी बाकी असतील आपण दर्शन घ्या. कलशारोहण विधीकरिता आपल्या खांडवा नगरीमध्ये अर्थातच गावदेवी मंदिराच्या कलशारोहणाचा विधीकरिता गुरुवर्य बालयोगी सदानंद
भाविक भक्त त्या ठिकाणी जमा अर्थातच उपस्थिती दाखवणार आहेत आणि गिनीज बुक मध्ये आपण
आहेत का?
माझे नाव.